दादा, वडा खोलीकरण पण करायला पाहिजे.
ये ना. दिलं का?
रोड बघायला आलो, जरा शांत.
हो, ह्या साईडला या, ह्या साईडला, ह्या साईडला या,
अरे क- तुम्ही तुला काय देऊ?
ह्या साईडला या, ह्या साईडला.
जावा.
अ, ब- अमोल, अमोल.
एक
ह्या साईडला.
हा, आणि कुबल, कुबल, हे मला ना तुमचं काम करायला जे अधिकारी आहेत त्यांना तरी येऊ द्या ना.
ए, सगळे मागे सर, मागे.
आपल्याला हे ह्याच्या संदर्भात अ, हा, ती पण आपण चारी मोजून घेऊया आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला, सर्व्हिस रोड करणार.
साहेब, वड्यात जाताल रे, लय पलीकडे चल नका. पिचिंग नाही वड्याला, पिचिंग पिचिंग
एक हजार फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे एक हजार फूट आणि इकडे एक हजार फूट.
दादा,
हा.
शंभर फुटाचं एक ओरिजिन आहे सेंटर लेवल.
सर्व्हिस रोड नाहीये दादा, एक हजार फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
हा? अरे सांगितलं ना आता, त्यांना गप्प बसा.
हा, तिथं चालू.
थांबा जरा,
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण लक्षात घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग कराव.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, व- छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार. अ, तर अ, दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे इथनं निघालो ना अ, कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचा तो पार इथपर्यंतच आणायचा.
तिकडून येणारी माहिती एखाद्या वेळेस आणायची म्हणलं.
आणि
निवेदन दिलं
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती.
ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मध्ये आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या फडतरकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल. पण ते आपण नॅशनल हे बा पडशील राव, पडशील, फार बावटपणा नको करू.
ए ए, अलीकडू
त्याच्यामध्ये या गोष्टी करायच्या. सर्व्हिस रोड झालं आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. अ, प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची. चारीच्या एका बाजूला आपण चाळीस आणि एका बाजूला एकोणसाठ टक्के असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
साठ टक्के हा.
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या ओढ्यात बघितली, पलीकडे ह्याच्या पसली बघितली, स्मशानभूमी पसली त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
तीन चार गावाचं पाणी येतं दादा या चारीला. लाकडी लिंबोडी पुढे निराला
दादा, ठीक आहे बाबा, आता चूक झाली.
चिपळूणला जाऊन ह्याला होतं, नेरा होतं.
अरे थांब ना, ए तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए थांबा जरा,
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, पीडब्ल्यू डी आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात, ए दादा बोलतात.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमधनं इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी भवानी नगरला आपण काही ठिकाणी पाणी शिरलंय, भवानीनगर आधी घ्या, मग सणसरला या, असं करत करत वर जावा आणि तिकडनं या, काही नाही या, असं केलं. ते हा बोला.
वडा पलीकडे लिहा की
हा?
ले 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 ले
लिहा की ते लिहा की लिहा की.
एक हजार फूट इकडे आणि एक हजार फूट इकडे दोन्ही साईडला सर्व्हिस रोड.
वडा पलीकडे
तिथनं पुढे सर्व्हिस रोड चालू होतो एक हजार फुटापासून एक हजार फुटापासून
काम नाही का?
निवळ नालायक माणूस आहे.
त्याच्यावर लोक घ्या ना. त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं, त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं.
पुलाला एक हजार इथून सेंटर पासून एक
आणि हे
ते काम
हजार फूट इकडे सर्व्हिस रोड नाही
त्वरित काम चालू करायला हवा.
करतो.
आणि इथनं सेंटर पासून इकडे एक हजार फूट सर्व्हिस रोड नाही.
अरे काल
पुलाला पिचिंग.
त्वरित काम चालू करायला लावा.
वेड्या दिवसातला पाऊस, सॉरी, बारा महिन्याचा पाऊस एका दिवसात पडलाय आता, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला.
पाऊस.
ठीक आहे.
आणि शंभर फूट चारेल.
अहो, ते मीडिया कुठं बोलायचं?
इकडे लावू कुठेतरी व्यवस्थित लावू.
त्या बाजूला त्या बाजूला.